नरेंद्र मोदी वोट चोर, देवेंद्र फडणवीस वोट चोर, देवेंद्र फडणवीस वोट चोर,
वोट चोर, वोट चोर.
चुनाव आयोग जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
चुनाव आयोग जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
चुनाव आयोग जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
वोट चोर, वोट चोर.
मोदी सरकार वोट चोर.
मी सचिन लोणकर, आम आदमी पार्टी शहर संघटन मंत्री. आज आपण या ठिकाणी जे तुम्ही बघत आहे, आम्ही इतके जे आंदोलन आहे, आंदोलक आम्ही इथे आहे, तर हे जे वोट चोरी झालेली आहे त्या वोट चोरीसाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित होऊन हे निदर्शने आंदोलन करत आहोत. कारण की देशामध्ये जी परिस्थिती आपण बघू शकता, प्रूफ दिलाय, प्रूफ दिलाय का एका एका वोटर लिस्ट मध्ये सात सात नावं आहे, एका एका घरामध्ये सात सात व्यक्ती राहत आहेत. ते प्रूफ दिल्यानंतरही चुनाव आयोग याकडे लक्षात देत नाही आहे. कारण की त्यांना प्रूफ दिल्यानंतरही ती कुठलीही कारवाई करत नाही आहे. तर कुठेतरी चुनाव आयोग कुणाच्या तरी दबावामध्ये काम करत आहे. तर याच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी जमून निदर्शने देत आहोत आणि आपला विरोध जाहीर करत आहोत. आणि आम्हाला अनेक प्रकारच्या अडचणी आल्या तरी चालेल, आम्हाला तुम्ही तुरुंगात घातला तरी चालेल, पण हे आंदोलन थांबणार नाही. कारण की जी चोरी झाली आहे, वोट चोरी, ते सर्वांच्या समोर आलेली आहे. आणि सर्व आपल्या महाराष्ट्रात सुद्धा जे इलेक्शन झालं आहे विधानसभेचं, त्या इलेक्शन मध्ये सुद्धा आपण बघू शकता, काही महिन्यापूर्वी लोकसभेचं इलेक्शन झालं, त्या लोकसभेच्या इलेक्शन नंतर 3 महिन्यांनी विधानसभाचं इलेक्शन झालं. पण त्या 3 महिन्यातच असा काय बदल झाला की अशा प्रकारे त्या विधानसभेच्या सीट यांच्या निवडून आल्या आहेत. तर भारतीय जनता पार्टी हे फक्त वोट चोरीनी सरकार यांची बसलेली आहे, हे सिद्ध झालेलं आहे. आणि याच्या विरोधातच आम आदमी पार्टी संपूर्ण देशात काम करणार आहे. त्याच्या विरोधात तुम्ही आम्हाला तुरुंगात घाला किंवा काही करा, पण हे आंदोलन आता थांबणार नाही आहे. हे आंदोलन असंच चालू राहील त्याच्यासाठी. आणि आपण लोक जे सोशल मीडिया आहे तुम्ही बघू शकता, जे मोठमोठे चॅनल्स आहे ते आम्हाला कुठल्याही प्रकारचं ते मदत होत नाही आहे त्याची, पण तुमच्या माध्यमातून जे छोटे छोटे चॅनल्स आहे त्याच्या माध्यमातून आम्ही आमची बाजू सरकारसमोर ठेवणार आहे, खास करून चुनाव आयोग समोर. कारण की एक निष्पक्ष चुनाव भारतात झाले पाहिजे. निष्पक्ष चुनाव हे होतच नाही आहे. हे वोट चोरीच्या प्रकरणी अशा प्रकारे संपूर्ण देशात, महाराष्ट्रात आणि केंद्रात सुद्धा bjp सरकार वोट चोरीमुळे बसला आहे, हे सिद्ध झालेलं आहे. तरी सुद्धा चुनाव आयोग कोणीच या बाजूला घेत नाहीये, त्याच्याकडे लक्ष देत नाहीये. पण आम आदमी पार्टी संपूर्ण देशात आंदोलन करणार आहे. त्याच्यासाठी आम्हाला तुरुंगात जावं लागलं तरी चालेल, पण आमचा लढा थांबणार नाहीये. भारत माता की जय! अरे आप
आज यानी राहुल गांधी ने जब से चोरी के आरोप लगाए हैं और सिद्ध करके दिखाए हैं, तब से आम आदमी पार्टी या सभी संगठन ऐसे रास्ते पे उतरे हुए हैं. लेकिन आज महाराष्ट्र के वंचित बहुजन आघाड़ी के अध्यक्ष बाला साहेब आंबेडकर, जिनकी हाई कोर्ट में आज अपील थी, हाई कोर्ट में आज उनका फाइनल था, तो आपने उन पर ध्यान दिया है क्या? और बहुत सालों से चिल्ला रहे हैं कि वोट चोरी हो रही है, तो किसी ने ध्यान नहीं दिया, क्या कहना चाहेंगे?
नमस्कार, मी गिरीश विद्याभूषण तितरमारे, आम आदमी पार्टी नागपूर.
सर्वात पहिले तर काँग्रेस हा मुद्दा उचलायच्या आधी दिल्लीतूनच आम्ही जेव्हा दिल्लीचे इलेक्शन होते त्या दिल्लीतूनच आम्ही आम आदमी पार्टीने एका सांसदच्या घरी 7 जेव्हा मतदार सापडले होते तेव्हा या मुद्द्याला आम्ही पकडून धरलं होतं. तेव्हा आम्हाला काँग्रेसने साथ नाही दिली, पण आता आम्ही काँग्रेस सोबत आहे या मुद्द्यावर. आणि राहिला वंचितचा मुद्दा, आपण वंचितमध्ये असं आहे का कोर्टात सर्व केसेस चालू होतं, सर्वांनी 6-6 महिने एक एक वर्षाची ट्रेनिंग केली आहे. आता समोर अजूनही मुद्दे उघडतील, पण आम आदमी पार्टी सर्वां पार्ट्यांसोबत, विपक्ष पार्ट्यांसोबत सर्वांसोबत उभी आहे.
आपल्या आपल्या पद्धतीने सर्वच पक्षाचे लोक लढा देत आहे. तर जसा तर वंचित आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर आपल्या परीने ते आपल्या कोर्टात त्यांनी दाखल केला आहे, तसं रस्त्यावरही आंदोलन झाले पाहिजे. तर आम्ही जे सर्व पक्ष मिळून हे जे वोट चोरीच्या प्रकरणी आम्ही सर्व एकत्र आहोत. जे काय आज आमचे पक्ष जरी वेगळे असतील पण मुद्दा सर्वांचा एकच आहे. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला थोडा वेळ अगोदर की माननीय राहुल गांधी यांनी हा मुद्दा उचलल्यानंतर बाकीचे लोक पण नाही, हा मुद्दा आम आदमी पक्षाने सर्वात पहिले उचलला होता. पण दिल्लीमध्ये तुम्हाला कदाचित बघून घ्या तुम्ही काही अरविंदजीचे काही व्हिडिओ आहेत जुने.
दिल्लीमध्ये जेव्हा अरविंद केजरीवाल यांनी, आम आदमी पार्टीचे प्रमुख यांनी जेव्हा हा मुद्दा उचलला होता तेव्हा आम आदमी पार्टीवरच असे आरोप लागले होते की यांनी सुद्धा ईव्हीएम सेट करून निवडून आले. याच्यावर आपण काय म्हणाल?
मला सांगा, केंद्रात कोणाची सत्ता होती तेव्हा? केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना मला हे सांगा, हे शक्य आहे का? चुनाव आयोगला आम्ही कसं काय हे करू शकतो आमच्या ह्याच्यावर? एक साफ साफ खोटा आहे. कसं आहे, कशा प्रकारे आताही तुम्ही बघू शकता दिल्लीमध्ये काय प्रकरण आहे. जेव्हापासून भारतीय जनता पार्टीची सरकार दिल्लीमध्ये बसली आहे, लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. तुम्ही बघा, लोक रस्त्यावरती येत आहेत. ज्या ज्या यांनी म्हटलं होतं की ज्या झुग्गी वही घर देंगे, झुग्गी तर सोडा, त्यांनी झोपडपट्ट्या तोडून टाकल्या आहेत. पाणी लोकांना भेटत नाही पिण्यासाठी, लाईट जे आहे लाईट 24 तासातून 12-12 तास लाईट जात आहे. अशा प्रकारची व्यवस्था भारतीय जनता पार्टीने दिल्लीमध्ये करून ठेवली आहे. काही बोला, या या.
मी मंजुश्री कोपरे आहे. आम्हाला एवढंच म्हणायचे आहे की समोरचे जे चुनाव आहे, समोर जे चुनाव होणार आहे कॉर्पोरेशनचे म्हणा कोणते चुनाव, ते बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे आता.
बघा, स्थानिक स्वराज्याची जे आता निवडणुका लागणार आहेत त्या बॅलेट पेपरवर न झाल्यास आम आदमी पार्टी चुनाव लढणार नाही का?
बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे आता. हा, लढणार आहे, लढणार आहे, पण तरी पण आता वोट चोरी ईव्हीएम मशीन द्वारे होत आहे ना, त्याच याच्या माझ्या म्हणणं हेच आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे की बॅलेट पेपरवर हे चुनाव झाले पाहिजेत आता. ईव्हीएम मशीनवर नको, बॅलेट पेपरवर चुनाव झाले पाहिजेत आता.
बोलणार आहे? का निवडणूक आयुक्तांनी जे स्टेटमेंट दिले, ईव्हीएम विरोधात आज आपण रस्त्यावरती उतरलो आहे. विदर्भाची राजधानी नागपूर इथे आपण सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आज आंदोलन करतो आहे. काय सांगाल आपण?
मी रीना भोयर, आम आदमी पार्टी कार्यकर्ता म्हणून बोलत आहे. या महाल विभागात शिवाजी महाराजांच्या धर्तीवर आज मी बोलते आहे की ही ईव्हीएम चोरीची होऊन राहिली आहे. यापूर्वी पण अशी कधी चोरी झाली नाही आणि झाली असेल तर इतका त्याचा उठाव नव्हता. आज bjp सरकार जेव्हापासून सत्तेमध्ये आहे तेव्हापासून एकामागोमाग एक, एकामागोमाग एक, काही ना काही, कुठे ना कुठे भ्रष्टाचार सुरू आहे. तो कधी चोरीची, कधी होटांची चोरी, तर कधी मुलांच्या नोकरी पाण्याचा दुष्काळ, या चोऱ्या करणे, इतका जेवढा भ्रष्टाचार होऊन राहिला हा फक्त bjp सरकारमध्येच बघायला मिळत आहे आम्हाला. आजपर्यंत एवढा भ्रष्टाचार बघायला मिळाला नाही. आणि ही जी ईव्हीएम चोरी होऊन राहिली आहे याला आम्ही सहन करणार नाही. आम्ही जनता जर ही सरकार ऐकत नसाल आणि यांच्या चोरीची पाठी जर अशाच चालू राहील तर आम्ही पुढे वारंवार असेच आंदोलन करू. मग आम्हाला उचलून जेलमध्ये जाण्याची वेळ येईल तरी आम्ही ते मान्य करू. आम्ही इथे न राहता जेलमध्ये राहण्यास सुद्धा स्वीकारू. मोदी सरकारांना आमचा एकच आवाज आहे की ही जी ईव्हीएम चोरी होऊन राहिली, होटांची चोरी होऊन राहिली, हे तात्काळ त्यांनी बंद करावी आणि सर्वांना यातून मुक्त करावं. जर होत नसेल तर याच्यापेक्षा परत उग्र आंदोलन घेण्यात येईल, अशी माझी सगळ्यांना ही.
आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. नागपूर महानगरपालिका आम आदमी पार्टी स्वबळावर लढणार आहे की अलायन्स मध्ये लढणार आहे, असं काही आपलं ठरलेलं आहे का?
सगळ्यात आधी नागपूर दीक्षाभूमीला आम्ही नमन करतो. सगळ्यांना जय भीम. संविधानच्या अंतर्गत जे आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थाचा आम्हाला अधिकार आहे इलेक्शनचे, आम आदमी पार्टीने हे घोषणा केलेली आहे महाराष्ट्र अजून विदर्भाच्या धर्तीवरनं की आम्ही स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थाचे आम्ही स्वतः आम आदमी पार्टी इलेक्शन लढतील इंडिपेंडंट. कोणत्याच त्याच्यामध्ये पक्षाचा आम्ही अलायन्स करणारे नाही आहोत. अजून 12 वर्ष आज आमच्या पार्टीला झालेले आहेत, 12-13 वर्ष आमच्या पार्टीला झालेले आहेत. नागपूरमध्ये पण खूप छान कार्य आहे आम आदमी पार्टीचं, इथे पण भरपूर कार्यकर्ता आहेत. एक संधी आमच्या पहिलाच वर्ष राहील की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही निवडणूक आज कंडक्ट आम्ही करणारे आहोत. अजून खूप छान आम्हाला प्रतिसाद आहे.
जनतेचे पण अजून आमचे जे कार्य आहे, अजून आमच्या आम आदमी पार्टीचे जे दिल्ली अजून पंजाबच्या धर्तीवरचे कार्य आमच्या पार्टीने केलेलं आहे, त्याचं आणि खूप प्रेरित आहे. अजून नागपूरची धरती, विदर्भची जनती धरती, अजून महाराष्ट्राची धर्तीवरती पण असेच स्वास्थ्य, शिक्षा, अजून बेरोजगारी जी आहे, लोकांना जे जे त्रास आहे ते आज बघितलं आहे. अजून महाराष्ट्राच्या पण जनताला ते सगळे उपलब्ध करून देणे हे आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे. अजून आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था पूर्ण दमखमचे आम्ही लढू, अजून जनताजवळ आम्ही जाऊ आपले विचार घेऊन.
ईव्हीएम वोट चोरीच्या याच्यामध्ये आज आपण इथे नागपूरमध्ये आंदोलन करत आहोत. अगर ईव्हीएम बंद झाली नाही किंवा वोट चोरी बंद झाली नाही तर या आंदोलन कसं राहणार आहे, समोरची भूमिका काय राहणार?
ये नमस्कार, मेरा नाम रीता तिवारी, आम आदमी पार्टी पूर्व विभाग की प्रभाग अध्यक्ष हूँ. ये जो ईवीएम चोरी हुई है, ये इतना घिनौना कृत्य है कि इसके बारे में हम बोल ही नहीं सकते. हमारी जो लोकतंत्र है, वो हम आम जनता से छीना जा रहा है. मतलब ये कैसा अंधापन है, ये कैसा है, कैसा मोदी का, ये कुछ समझ में नहीं आता. और जो हमने जो ये आंदोलन छेड़ा है, ये हमारे आंदोलन नहीं है, ये हमारे पूरी जनता की, एक एक व्यक्ति का तरफ से हम लोग यहाँ पे ये लेके बोल रहे हैं. और मेरा ये कहना है कि अगर ये चीज नहीं हुई, नहीं रुकावट आया, हमारा ये आंदोलन जारी रहेगा. चाहे हमें जेल भेजो, चाहे हमारा जीना छोड़ लो, पर हम ये आंदोलन आगे ऐसी प्रकार करते रहेंगे.
और ज्यादा तीव्रता से करेंगे.
हाँ, करेंगे.
हाँ, वो उनका ले लो. ठीक है, आप नारे
मुख्य चुनाव मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुख्य चुनाव मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुख्य चुनाव मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.